नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, जगातील सर्वात पहिले बाल संगोपन केंद्र डॅश डॅश या देशात सुरू झालेले आहे. जगातील सर्वात पहिले बाल संगोपन केंद्र डॅश डॅश या देशामध्ये सुरू झालेले आहे. प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फ्रान्स या देशामध्ये जगातील सर्वात पहिले बाल संगोपन हे केंद्र सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, डॅश डॅश यांनी नर्सरी स्कूल ही संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे. डॅश डॅश यांनी नर्सरी स्कूल ही संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 आणि 2, म्हणजे 1 नंबर आहे मार्गरेट, 2 नंबर आहे रोचेल मॅकमेलन. या दोघांनी ही नर्सरी स्कूलची संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा डॅश डॅश सालापासून अस्तित्वात आलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा डॅश डॅश या सालापासून अस्तित्वात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1986 ते 77 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, नाळेची सरासरी लांबी किती असते? नाळेची सरासरी लांबी किती असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 50 सेंटीमीटर इतकी असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खर्च झालेली शारीरिक ऊर्जा पुन्हा निर्माण करण्यासाठी डॅश डॅशची आवश्यकता असते. खर्च झालेली शारीरिक ऊर्जा पुन्हा निर्माण करण्यासाठी डॅश डॅश म्हणजे आवश्यकता असते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 आणि 2. 1 नंबर आहे झोप आणि 2 नंबर आहे विश्रांती, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, व्यायामामध्ये मुलांमध्ये खालपैकी कोणते फायदे दिसून येतात? व्यायामामध्ये मुलांमध्ये खालपैकी कोणते फायदे हे दिसून येतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व फायदे हे व्यायामामुळे मुलांमध्ये आढळून येतात. 1 नंबर आहे कारक कौशल्यामध्ये सुधारणा, 2 नंबर आहे भूक वाढण्यास व पचनास क्रिया नियमित होण्यास मदत होते आणि 3 नंबर आहे नियंत्रित वर्तन करणे शक्य असते. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपकेंद्र कोणता आहे? भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपक्रम कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जननी सुरक्षा योजना. काय आहे मित्रांनो? जननी सुरक्षा योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, ताराबाई मोडक यांच्यावर खालीलपैकी कोणाचा प्रभाव होता? ताराबाई मोडक यांच्यावर खालीलपैकी कोणाचा प्रभाव होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गिजूभाई बधेक यांचा ताराबाई मोडक यांच्यावर प्रभाव होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पोषण अभियानात वैयक्तिक आहार योजना कोणासाठी तयार केली जाते? पोषण अभियानामध्ये वैयक्तिक आहार योजना कोणासाठी तयार केली जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुलं आणि गर्भवती महिलांसाठी हा उपक्रम म्हणजे वैयक्तिक महिलांसाठी हा असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या कालावधीपासून मातेची गर्भाची हालचाल जाणवण्यास सुरुवात होते? खालीलपैकी कोणत्या कालावधीपासून मातेच्या गर्भाची हालचाल जाणवण्यास सुरुवात होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 5व्या महिन्याच्या शेवटी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, 9व्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन डॅश डॅश ग्राम असते. 9व्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन डॅश डॅश ग्रॅम असते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2600 ते 3500 हे ग्राम असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत बालकाच्या पोषणासाठी कोणता महत्त्वाचा घटक आहे? पोषण अभियानाच्या अंतर्गत महिलांच्या पोषणासाठी कोणता महत्त्वाचा घटक आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पूरक पोषण आहार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, डॅश यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सावित्रीबाई फुले हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, संगणकाची स्मरणशक्ती म्हणजे मेमरी कशामध्ये मोजली जाते? संगणकाची मेमरी ही कशामध्ये मोजली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बाईट्समध्ये मोजली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? पोषण अभियानाचा मुख्य उद्देश नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बालक आणि गर्भवती महिलांमध्ये कुपोषण कमी करणे हा पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, डॅश हा दिवस महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश हा दिवस महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 जानेवारी या दिवशी महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी सेविकाची भूमिका नेमकी काय आहे? पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी सेविकांची मुख्य भूमिका काय आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे भूमिका आहेत. 1 नंबर आहे बालकाचे शिक्षण, 2 नंबर आहे कुपोषणाचे मापन, 3 नंबर आहे माता आणि बालकाचे आरोग्य सुधारणे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, MS word हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. MS word हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, संगणकामध्ये खालपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? संगणकामध्ये खालपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रिंटर काय आहे मित्रांनो, संगणकामध्ये इनपुट डिव्हाइस नाही. बाकीचे सर्व आहेत, माऊस आहे, कीबोर्ड आहे आणि हे तर पर्याय नाही मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रिंटर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, अंगणवाडी कार्यकर्त्यांना कोणत्या प्रशिक्षण कार्यक्रमात भाग घेण्याची आवश्यकता आहे? अंगणवाडी कार्यकर्त्यांना कोणत्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची आवश्यकता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरील सर्व. 1 नंबर आहे प्राथमिक शिक्षण, 2 नंबर आहे बाल आरोग्य, 3 नंबर आहे महिला सक्षमीकरण. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, कोणत्या वर्षी ICC महिला क्रिकेट विश्वचषकाचे यजमानपद भारताला निवडण्यात आलेले आहे? कोणत्या वर्षी ICC महिला क्रिकेट विश्वचषकाचे यजमानपद भारताला निवडण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2025 साठी निवडण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, मराठी व्याकरणमध्ये एकूण किती वर्ण आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, मराठी व्याकरणमध्ये एकूण किती वर्ण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 52 वर्ण आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, प्रकाश वर्ष हे काय आहे? प्रकाश वर्ष नेमके हे काय असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ताऱ्यामधील अंतर मोजण्याचे एकक असते, त्यांना आपण प्रकाश वर्ष असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे NH 44 हा काय मित्रांनो भारतातील सर्वात लांबीचा म्हणजे राष्ट्रीय महामार्ग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण नेमकं काय म्हटले जाते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅश म्हणतात. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅश म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे केवळ प्रयोगी अवयव असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, बुटीबोरी औद्योगिक वसाहत यापैकी कुठे आहे? बुटीबोरी औद्योगिक वसाहत यापैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नागपूर या ठिकाणी बुटीबोरी औद्योगिक ही वसाहत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, गुरुजी मुलांना बसवितात क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. गुरुजी मुलांना बसवितात क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रयोजक क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे थॉमस एडिसन यांनी दिव्याचा शोध हा या म्हणजे थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मधुर. कर्कशचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? मधुर. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, डॅश हे स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होय. डॅश हे स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होय. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सी राजगोपालचारी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्द समूहाकरता योग्य शब्द आपला कोणता आहे ते निवडायचा आहे. जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्दाकरिता योग्य शब्द आपला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पांजरपोळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, सॉरी 34 मित्रांनो, वाक्याचा प्रकार ओळखा. जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल. वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मिश्र वाक्य आहे. काय मित्रांनो? मिश्र वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, खालपैकी कोणता रोग डी जीवनसत्व अभावाने होतो? खालपैकी कोणता रोग डी जीवनसत्व अभावामुळे होतो?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुडदूस हा डी जीवनसत्वामुळे होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास कोणते विरामचिन्ह हे वापरण्यात येते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पूर्ण विराम हे वापरण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा कोणता बदल आहे? बर्फाचे पाण्यामध्ये रूपांतर होणे हा कोणता बदल आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भौतिक बदल आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, असतील सीते तर जमतील भूते या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. असतील सीते तर जर जमतील भूते या वाक्याचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मिश्र वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, भारतात 28 फेब्रुवारी हा दिवस कोणता राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? भारतामध्ये 28 फेब्रुवारी हा कोणता राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, खालपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? खालपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब हा मिळालेला नाही? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महात्मा गांधींना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही. 1 नंबर आहे सचिन तेंडुलकरला मिळालेला आहे, 2 नंबर आहे लता मंगेशकरला मिळालेला आहे आणि 3 नंबर आहे अब्दुल कलाम यांना पण मिळालेला आहे. पण महात्मा गांधी यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आपलं योग्य राहील. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.